नमस्कार, Aanandi Bhakti या चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचे स्वागत आहे. आज आपण एक नवीन फुलाबद्दल माहिती घेऊया, कृष्ण कमळाचे फूल. कृष्ण कमळाचे फूल त्याच्या अलौकिक सौंदर्यामुळे आपल्याला आकर्षून घेते. पाहता क्षणी आपल्याला आवडणारे हे फूल आणि या फुलांची रचना अद्वितीय आहे. पुन्हा एकदा निसर्ग रचनेसमोर आपण नतमस्तक होतो. मराठीमध्ये या फुलाला आपण कृष्णकमळ, हिंदीमध्ये झुमकालता आणि इंग्रजीमध्ये याला पॅशन फ्लावर म्हणून ओळखतो. कृष्णकमळाचे फूल निळ्या, जांभळ्या व पांढऱ्या रंगामध्ये येते. या फुलाला महाभारताचे प्रतीकही मानतात. आपण बारकाईने जर निरीक्षण केले तर या फुलाची रचना थोडीफार अशीच आहे. बघा, कृष्ण मध्ये कृष्ण, नंतर पांडव आणि त्यानंतर कौरव ही अशी जांभळ्या रंगाची जी 100 पाकळ्या आपल्याला इथे दिसतात ती आहे. ही एक बहुवार्षिक वेलवर्गीय वनस्पती आहे. ही वेल आपण कुंडीमध्ये किंवा जमिनीमध्ये सुद्धा लावू शकतो. ही वेल जमिनीमध्ये जर आपण लावली तर खूप लवकर वाढ घेते आणि योग्य पाणी आणि 15 दिवस किंवा एक महिन्यातून आपण याला शेणखत देऊ शकतो. त्यामुळे ही वेल खूप छान वाढते. या वेलीचा असा मांडवच तयार होतो. हिरवीगार वेल आणि त्यावर निळे किंवा पांढरे शुभ्र असे फूल, एक सुंदर ही निसर्गाची रचना बघून आपण खरंच या निसर्ग रचनेसमोर नतमस्तक होतो.
टाइमपास करतो म्हणते.